नमस्कार, आज आपण बनवतो बनाना मिल्कशेक. तर बनवायला अगदी सोपा आहे. उन्हाळा स्पेशल आज आपण बनवतोय केळीचा मिल्कशेक. तर चला बनवायला सुरुवात करूया. उन्हाळ्यामध्ये खूप आपल्याला अशक्तपणा येतो, थकवा जाणवतो, त्यामुळे आपण हेल्दी आणि पौष्टिक असं खायला प्यायला हवं, हो की नाही? तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक केळी घेतलेली आहे, पिकलेली केळी आहे ही. तुम्हाला किती मिल्कशेक बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही केळी वापरू शकतात. 4 मी बदाम घेतले, 2 अक्रोड घेतलेत, पिस्त्याचे 4-5 पिस्ता घेतलेत कापून आणि ते एक खजूर असे तुकडे करून घेतलेत. तर आता आपण इथे हे सर्व पिस्ता, बदाम आणि थोडे खजूरचे तुकडे घेतलेले आहेत वरून गार्निशिंग करण्यासाठी. तर सर्वात अगोदर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम कापून टाकूयात. सर्वात अगोदर आपण हे ड्रायफ्रूट बारीक करून घेऊयात. परत दुधामध्ये टाकले तर हे बारीक होणार नाहीत, त्यामुळे आपण याला अगोदर बारीक करून घेऊयात. तर इथे मी आता बदाम कापून टाकलेत, पिस्ता, अक्रोड हे सर्व टाकून घ्यायचे आपल्याला, जे जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते. तर इथे खजूर घेतले, बी काढून घ्यायचा त्याच्यामधला आणि हे खजूर कापून टाकून घेतले. आता आपण इथे थंडगार दूध टाकून घेणार आहोत. तर हे फ्रीजमध्ये गरम करून थंड करून घेतले दूध फ्रीजमध्ये ठेवून आणि थोडं दूध टाकून आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे पाहू शकता ड्रायफ्रूट एकदम मस्त बारीक झालेले आहेत दुधामध्ये. आता केळीची साल काढून आपण केळी बारीक कापून घेतली. अगोदर थोडीच टाकूयात, एकदम टाकली तर फिरवता येणार नाही, मिल्कशेक बाहेर येऊ शकतो. आता आपण यामध्ये थंडगार दूध टाकून घेऊयात. इथे मी मध टाकून घेणार आहे, तुम्ही हवं तर 2-3 चमचे साखरसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी मोठा एक चमचा मध टाकून घेतला आहे, कारण केळीसुद्धा गोड असतात आणि मध टाकलेला आहे मी, तर साखर इथे मी टाकलेली नाही आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊयात आणि राहिलेली केळीसुद्धा आता यामध्ये टाकून घेऊयात. तर दुधामध्ये जे तुम्हाला काळं दिसतंय ते बदामाची साल आहे. तर आता यामध्ये आपण केळी आणि दूध टाकून बारीक करून घेतले एकदम. तर इथे आपला बनाना मिल्कशेक तयार झालेला आहे. हे पहा, एकदम स्मूथ असा बनलेला आहे.
तर बनाना मिल्कशेक पिण्याचे खूप फायदे आहेत. आता आपण हे सर्व ग्लासमध्ये काढून घेऊयात. तर सर्वात अगोदर आपण हा मिल्कशेक ग्लासमध्ये टाकून घेऊयात आणि नंतर वरून बदाम, पिस्ता आणि खजूरचे तुकडे टाकूयात. म्हणजे पिता पिता खातासुद्धा येईल हा मिल्कशेक. तर अशा पद्धतीने आपण झटपट केळीचा मिल्कशेक बनवून घेतला आहे आणि सोबतच बदाम आणि खजूरसुद्धा ठेवलेले आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला घाम खूप येतो आणि त्यामुळे आपली एनर्जी कमी झाल्यासारखी वाटते, थकवा जाणवतो, अशक्तपणा जाणवतो. तर लगेच आपण हे केळीचा मिल्कशेक असा बनवू शकतात. खूप याने एनर्जी मिळते. तर केळी आणि दुधामध्ये खूप प्रोटीन, विटॅमिन असते, तर आपल्याला खूप ताकद आल्यासारखं वाटतं आणि दिवसभराची एनर्जी मिळून जाते. दूध आणि केळीचा मिल्कशेक करून पिला तर यामध्ये खूप प्रमाणामध्ये पौष्टिक प्रमाण असतं, पौष्टिक तत्व असतात भरपूर. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही केळीचा मिल्कशेक बनवून पिऊ शकतात. आणि जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट नसतील तर फक्त तुम्ही केळी, दूध आणि मध किंवा साखर टाकून जरी हे मिक्सरवरती बारीक करून पिलात तरीही तुम्हाला तेवढीच ताकद, एनर्जी मिळणार आहे. त्यामुळे असं नाही की ड्रायफ्रूट असायलाच हवे, नसतील तरी काही हरकत नाही, पण असतील तर नक्कीच टाका. तर अशा पद्धतीने आपण साधा सोपा केळीचा मिल्कशेक पाहिलेला आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि रोज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया घरगुती साध्या सोप्या अशाच भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. उन्हाळ्यामध्ये स्वतःची आणि इतरांचीसुद्धा काळजी घ्या. आणि हो, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. बाय.